बिहारमधील नवादा येथून एक विचित्र प्रकरण समोर आलं आहे. हे प्रकरण अत्यंत धक्कादायक आहे. सायबर फसवणुकीची एक नवीन पद्धत उघडकीस आली आहे, ज्यामुळे पोलीस आणि जनता दोघांनाही आश्चर्य वाटलं. फसवणूक करणाऱ्यांनी ज्यांना मूल होत नाही अशा जोडप्यांना आपल्या जाळ्यात ओढलं. यांनी ऑल इंडिया प्रेग्नन्सी जॉब सर्व्हिस नावाची कंपनी स्थापन केली. प्रत्यक्षात ही संपूर्ण योजना खोट्या अजेंड्यावर आधारित होती. फसवणूक करणारे लोक लोकांना फोन करून सांगत असत की त्यांना मूल न होणाऱ्या महिलांना गर्भधारणा कशी करायची ते माहीत आहे. त्या बदल्यात ते ग्राहकांना 10 लाख रुपयांपर्यंत कमाईचे आमिष दाखवत असत. मूल न होणाऱ्या महिलेला गर्भधारणा केल्यास मोठी रक्कम देण्याचं आश्वासन देत असत. या फसवणुकीला बळी पडून अनेकांनी नोंदणी शुल्कच्या नावाखाली पैसे दिले. पोलिसांच्या म्हणण्यानुसार या टोळीनं विशेषतः अशा लोकांना लक्ष्य केलं जे आर्थिकदृष्ट्या अडचणीत होते किंवा लवकर पैसे कमवण्याचे स्वप्न पाहत होते. फोन कॉल्समध्ये मोठे दावे, खोटे दावे आणि व्यवसाय पूर्णपणे कायदेशीर आणि सुरक्षित असल्याची हमी दिली जात असे. या विश्वासाचा फायदा घेत फसवणूक करणारे नोंदणी शुल्कच्या नावाखाली हजारो ते लाखो रुपये उकळत असत. हिसुआ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मणवा गावात सायबर फसवणूक करणारी टोळी कार्यरत असल्याची माहिती नवादा पोलिसांना मिळाली. तेव्हा ही संपूर्ण फसवणूक उघडकीस आली. माहिती मिळताच पोलीस अधीक्षक अभिनव धीमान यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक तयार करण्यात आले. जलद गतीनं कारवाई करत पथकानं मणवा गावातील एका घरावर छापा टाकला, जिथं दोन संशयितांना रंगेहात पकडण्यात आले. अटक केलेल्या संशयितांपैकी एक अल्पवयीन आहे, तर दुसऱ्याची ओळख रंजन कुमार अशी झाली आहे. पोलिसांच्या चौकशीत धक्कादायक खुलासे समोर आले. पोलिसांनी ऑल इंडिया प्रेग्नन्सी जॉबच्या बहाण्यानं लोकांना फसवल्याचं कबूल केले आणि त्यांनी आधीच लाखो रुपये कमावले होते. चौकशीत असंही उघड झालंय की फसवणूक करणारे केवळ पुरुषांनाच नव्हे तर निपुत्रिक महिलांनाही आमिष दाखवत होते. त्यांच्या विशेष तंत्रामुळे गर्भधारणा शक्य होईल असं आश्वासन त्यांना देण्यात आलं होतं. त्या बदल्यात त्यांना विविध टप्प्यांवर खंडणी मागितली जात होती. अनेक प्रकरणांमध्ये महिलांना मानसिकदृष्ट्या इतके त्रास झाला होता की फसवणुकीचा बळी असूनही त्या तक्रार दाखल करण्यासही कचरत होत्या. मोबाईल चॅट, सर्व पुरावे पोलिसांच्या हाती. पोलिसांनी आरोपींकडून 4 मोबाईल फोन जप्त केले आहेत. या फोनमध्ये मोठ्या प्रमाणात कॉल रेकॉर्ड, मेसेज आणि संशयास्पद चॅट्स असण्याची शक्यता आहे. सायबर सेल टीम आता या मोबाईल फोनची बारकाईनं तपासणी करते, जेणेकरून ही टोळी किती काळापासून सक्रिय आहे आणि त्यांनी किती लोकांना बळी पाडलं आहे ते निश्चित होईल. आरोपींविरुद्ध फसवणूक आणि IT कायद्याच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच विदर्भदूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.